बात खर तर आपण महाराष्ट्राचा चेहरा इथे बघितला आहे जोरदार टाळा आपल्या सगळ्यांच्या नक्कीच व्हायला हव्या आणि मी विनंती करणार आहे माननीय उद्धव साहेब ठाकरे यांना की त्यांनी स्वागत करावं अद्वैत धवं आमच्या मुलाचं जोरदार टाळा आपल्या सगळ्यांच्या होत राहायला हव्या आणि क्षणाचाही विलंब न करता पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमात पुढे वळतोय विनंती करणार आहे माजी गृहमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय श्रीमान अनिल बाबू देशमुख यांना कि त्यांनी कृपया पुढे यावं आपल्या जोरदार राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या या अश्वरोड पुतळ्याच्या उदघाटना कार्यक्रम उपस्थित आदरणीय उद्धवजी ठाकरे साहब माननीय खासदार माननीय संजय जी राउत आमचे सहकारी माननीय भास्करवजी जाधव माननीय खासदार -कुमार जी बर्वे आमचे दुसरे सहकारी या भागाचे के लोकप्रिय आमदार माननीय सुनील जी केदार रमेश जी बंग मिललिंदी नार्वेकर मुक्ताताई कोकट्टे प्रकाश जी जाधव कुंदाताई राऊत उत्तमजी कापसे घनश्यामजी मक, मक्कासुरे हर्षलजी काकडे रश्मिताई बर्वे सुरेशजी बोयर चंद्रपालजी चोकक्षे विजयजी गोरमाडे प्रमोदजी मानमोडे बाकी उपस्थित सर्व मोठ्या संख्येने असलेले सर्व शिवसैनिक शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि मित्र पक्षाचे सर्व सहकारी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की जवळजवळ बारा तेरा वर्षानंतर या आपल्या कळमेश्वर हो गावामध्ये आपल्या सर्वांची प्रतीक्षा होती की राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे आणि आज अतिशय आनंदाचे दिवस आहे की याचं उद्घाटन आज माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते इथे होत आहे ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे आपल्याला माहित आहे की कशा पद्धतीचं सध्याच सरकार हे महाराष्ट्रामध्ये याची आपल्या सर्वांना कल्पना आहे भास्कररावजी जाधव यांनी आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला अरे या सरकारनी शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणला चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी बसवला त्याचं माननीय पंतप्रधानांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं आणि किती दिवसात तो परमपूज्य छत्रपती शिवाजी महाराजांना आठ महिन्यामध्ये तो पुतळाच्या निमित्तानं पडला या पुतळ्याच्या कामामध्ये सुद्धा भ्रष्टाचार करण्यासाठी हे भारतीय जनता पार्टीचे लोक यांनी मागे पुढे पाहिलं नाही आज आपण पाहिलं संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी शंभर शंभर वर्षाचे पुतळे त्यानिमित्तानं समुद्र किनाऱ्यावर त्या निमित्तानं उभे आहेत पण त्याला काही झालं नाही बन पण आठ महिन्यामध्ये या पुतळ्याच्या निमित्तानं पडला ही आता आपल्या सर्व महाराष्ट्रातील या देशातील लोकांसाठी अतिशय दुःखाची गोष्ट पण हे सरकार आपल्याला सध्या माहित आहे सध्याच सरकार उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आम्ही त्यांच्यावर त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करत होतो याच भारतीय जनता पार्टी या याच आपल्या का नागपूरच्या काय नाव त्याच अर बघ याच महाराष्ट्राच्या याच आपल्या नागपूरच्या टर्मुजाने एका एका आमदाराला पन्नास पन्नास कोटी देऊन आमचं सरकार पाडलं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार ईडीसीबी भीती भी दाखवून त्यांना तिकडे गेले सरकारमध्ये सामील झालेत उद्धवजी ठाकरे चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये काम करत होते मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी सर्वात पहिल्याचा निर्णय घेतला की शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे आज सध्या काय चालू आहे गेल्या तीन वर्षापासून महाराष्ट्रातील जनता फक्त फोडाफोडीचं राजकारण पाहत आहे काय महाराष्ट्राच्या जनतेसमोर प्रश्न नाही महागाईचा प्रश्न आहे आपल्या समोर आज पालक खायचं तेल गोड तेल वीस बावीस रुपयांनी महाग झालं प्रति लिटर मोठे मोठे उद्योग जे आपल्या मिहान मध्ये नागपूर जिल्ह्यात येणार ना होते वेदांत फॉस्कॉन टाटा एअरबस सॅफ्रॉन हे उद्योग तिकडे गुजरातला गेले पण या भारतीय जनता पार्टीच्या एकाही नेत्यांनी सांगितलं नाही हे उद्योग नरेंद्र मोदी साहेब गुजरातला नेऊ नका हे जर उद्योग आपल्या नागपूर जिल्ह्यात आले असते महाराष्ट्र आले असते तर चार पाच लाख आपल्या युवकांना काम मिळालं असतं पण हे काम या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी केलं नाही आज शेतकरी अतिशय अडचणीत आहे आपल्याला माहित आहे गेल्या मागच्या वर्षी कापसाला भाव नाही त्याच्या मागच्या मागच्या वर्षी कापसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही तुम्ही आठवा तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी जेव्हा उद्धवजी ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा कापसाला साडे बारा हजार तेरा हजार साडे तेरा हजार भाव होता। या ठिकाणी पण या सरकारने या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनी मागच्या वर्षी सहा हजार भाव दिला साडेसहा हजारपर्यंत भाव दिला मागच्या मागच्या वर्षी तेवढाच भाव दिला सोयाबीनची तीच परिस्थिती संत्रा मोसंबीची तीच परिस्थिती हे सरकार आपल्याकडे लक्ष द्यायला तयार नाही हे सरकार एकच सांगतो बीजेपीचं एकच धोरण आणि शेतकऱ्याचं मरण ही गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवा आपल्याला माहिती आहे मी महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो महाराष्ट्राचा गृहमंत्री होते याच नागपूरच्या देवेंद्र फडणवीस नाही एका पोलीस अधिकाऱ्याला माझ्या आरोप करायला लावले आरोप केल्यानंतर त्यांनी त्यांना ईडीसीबीआय लावले त्याची चौकशी झाली माझा जेलमध्ये मा टाकलं पण चौकशी झाल्यानंतर जेव्हा केस जेव्हा हायकोर्टामध्ये गेले हायकोर्टाने सगळे कागदपत्र पाहिले सगळे बयान घेतले जस्टिस चांदीवालच्या कोर्टामध्ये केस गेली जस्टिस चांदीवालानी न्यायमूर्ती चांदीवाल सांगितलं की संपूर्ण कागदपत्र पाहिल्यानंतर अनिल देशमुळ जे आरोप झाले त्याच्यामध्ये कोणतंही तथ्य नाही अनिल देशमुवर जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही अनिल फक्त देशमुख माहितीच्या आधार झाले इथे संजय बसले मान्य सन्मान्य खासदार काय दोष होता संजय राऊत सरांचा फक्त संजय राऊत आमच्यावर भारतीय जनता पार्टीवर टीका करतात का लावा त्यांच्या बाकी ईडीसी बी त्यांना आत्म टाकलं देवेंद्र फडणवीस मतना चाहतो की मॅ मे चौदा महिने चौदह महीने में अर्थो रोड जेल में था चौदह महीने में अर्थो रोड जेल में था चौदह महीने में अर्थो रोड जेल का भत्ता खा के आया हूं भत्ता समझते तो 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 ना अनिल देशमुख चौदह महीने अर्थो रोड का भत्ता खा के आया कोई महकेलाल नहीं भारतीय जनता पार्टी में जो हमें यहां महाराष्ट्र में फिर से आने से रोक सकता है आप जा लिया बंदवानी बखी जाती हुए घर नहीं महाविकास आघाडीची सत्ता दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये येणार आहे अरे लोकसभा तो एक झाकी अभि विधानसभा बाकी आहे लक्षात ठेवा या विधानसभेच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या सर्व मतदारसंघामध्ये काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांनी एकत्र मिळून त्यांनी त्यांना निवडणूक लढवली आणि एकत्र मिळून निवडणूक लढून त्यांनी त्यांना विजय प्राप्त केला बत्तीस खासदार त्यांनी निवडून आले या जिल्ह्यात सुद्धा या जिल्ह्यात सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार श्यामकुमार बर्वे यांना निवडून देण्यासाठी शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र आली तुमचे शिवसेनेचे उत्तमजी कापसे असो हर्षलजी काकडे असो असे का, अनेक शिवसेनेचे सैनिक त्यानिमित्तानं या प्रचारामध्ये होते आपल्याला विधानसभेची निवडणूक लवकर लग लागणार आहे सर्वांना एकत्र येऊन त्यांनी त्यांना आपल्याला काम करायचं आहे काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेना एकत्रपणे ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीत काम केलं त्या पद्धतीनं आप आपल्याला काम करायचं आहे एकाच गोष्ट आपल्याला सांगतो बघा ओघाओाने सांगायचं विसरलो मी जेव्हा मुख्यमंत्री होतो मी जेव्हा गृहमंत्री होतो त्यावेळेस याच देवेंद्र दे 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 फडणवीस यांनी उद्धवजी ठाकरे यांचं सरकार पडलं पाहिजे याच्यासाठी माझ्याकडे त्यांनी माणूस पाठवला याच्या याच्या पद्धतीनं अनिल देशमुख तू उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप कर तीन वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो तीन वर्षापूर्वीची अनिल देशमुख तुम्ही उद्धव ठाकरे आरोप करा अनिल देशमुख तुम्ही आदित्य ठाकरे आमच्या पक्षामध्ये आम्ही तुला मंत्री करू मी त्याला सांगितलं होतं देवेंद्र फडणवीस मी असे कोणावर खोटे आरोप करणार नाही तुम्हाला जे काही करायचं आहे ते कारवाई माझ्यावर करा ईडी लावा सीबीआय लावा तुरुंगात टाका ज्या दिवशी मी उद्धवजी ठाकरे आदित्य ठाकरे आणि आमच्या लोकशाहीच्या महाविकास आघाडीच्या काही नेत्या आरोप करण्यासाठी त्यांना नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या घरावर सीबीआयची पहिली रेट पडली पण मी यांना घाबरलो हो नाही त्यांना सांगितलं तुमच्या धमक्यांना मी घाबरणार ना अनिल देशमुख जिंदगीमध्ये जेल मध्ये लेकिन किसी के ऊपर झुटा आरोप नाही करेगा आणि म्हणून मला चौदा महिने त्यांना जेलमध्ये जावं लागला पण हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट जस्टिस चांदीवाल यांच्या कोर्टाने न्याय दिला आता हाय कोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या वरती कोणतं कोर्ट आहे का पण अशा पद्धतीनं आहे ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून धमकवण्याचं काम त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टी करते आहे ही सुद्धा गोष्ट आपण सर्वांनी लक्षात ठेवावी अशी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित झालात एक अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी शिवसेनेतर्फे आयोजित केला त्याबद्दल शिवसेनेच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सर्व सहकाऱ्यांचं इथे मी मंडपूर इथे आभार मानतो आपल्या सर्वांना या ठिकाणी अतिशय मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपतो धन्यवाद राजे छत्रपती शिवाजी महाराज